श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमचा दिवस स्वामीमय जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला चालू करते. येणारा डिसेंबर महिना म्हणजे आपल्या सेवेकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत लाभदायकचा आहे. तर आपण डिसेंबर महिन्यात गुरुचरित्र पारायण करतो. हे पारायणाचा खूप लाभदायक आपल्यासाठी असते
एवढंच आपल्याला माहीत असतं, पण याच्या पुढे काय, तर गुरुचरित्र म्हणजे पाचवा वेद, कलयुगातील सर्व कामना पूर्ण करणारा दिव्य ग्रंथ म्हणजे गुरुचरित्र. जिथे या पवित्र ग्रंथाचे वाचन होत असते तिथे स्वतः दत्त महाराज, स्वतः स्वामी महाराज कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन उपस्थित असतात. प्रखर पितृदोष असेल तर सर्व वर्षभरात सात पारायण केली तर पितृदोषाचे निवारण होण्यास मदत होते. परंतु जर आपण डिसेंबर महिन्यात हे पारायण केले तर आपल्या घरातील पन्नास टक्के पितृदोषाचे निवारण होण्यास मदत होते. भाविक भक्त सेवेकऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे गुरुचरित्र पारायण करायला विसरू नका. येणारा डिसेंबर महिना आपल्यासाठी अत्यंत शुभदायक, लाभदायक, प्रतिकामनाचा, प्रतिलाभाचा आहे. हे सर्व सेवेकरांनी जाणा. आपला हात ज्योतिषाला दाखवण्यापेक्षा त्याच हातात गुरुचरित्र घेऊन वाचन करा. तुमच्या भाग्यात काही लिहिले असेल ते बदलण्याची ताकद फक्त गुरुचरित्रमध्ये आहे. हे ज्याला कळले त्याला सर्व काही कळले. श्री दत्त महाराजांच्या सेवा करल तिथे सगळ्या गोष्टींची मनोकामना पूर्ण होते. सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा केल्या जातात तिथे सगळे प्रश्न सुटले जातात. तर सर्वांना माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ.